चला, कोण बोलतंय? अरे बाबा, बोलतंय की नाही कोण? एकही मुलींमध्ये चला, कोण बोलतंय? ये ये पुढे येऊ. हा,
मित्रसमूह आणि सन्माननीय फिरोजभाई पठाण मित्रसमूह यांच्या संयुक्त विद्यमान केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व.
यांच्या मार्गदर्शनाखाली व फिरोज पठाण यांच्या नेतृत्वाखाली आजचा दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा गोळीबार मैदान विलासपूर आणि गोळीबार मैदान विलासपूर या एरियासाठी किंवा या सगळ्या वॉर्डसाठी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमानिमित्त जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे, मान्यवरांचे फिरोजभाई पठाणच्या पठाण समूहाच्या वतीनं हार्दिक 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 स्वागत. कार्यक्रमाला आपण सुरुवातीला काही सत्कार मूर्ती आहेत त्यांचा सत्कार करूयात. खरं तर आजचा हा कार्यक्रम आहे हा आपल्या सर्वांसाठी हा अविस्मरणीय सोहळा आहे, कारण आपल्या पाल्यांनी जे काही छान मार्ग छान यश मिळवलेलं आहे मान्यवरांच्या किंवा आपल्या गुरुजनांच्या नेतृत्वाखाली, तर आपण त्यांचा हा सत्कार सोहळा पाहण्यासाठी आपले सगळे पालकवर्ग इथं जमलेले आहेत. तर पुन्हा हे सगळ्यांचा पुन्हा हार्दिक हार्दिक स्वागत आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. उपस्थित असणारे मान्यवर भास्कर रामचंद्र टोणपे सर यांचा सत्कार आप्पा माननीय श्री आप्पा पिसाळ करतील. टाळ्या वाजवाव्या. हा, माननीय श्रीरंग पंडित सर यांचा सत्कार. हा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नंतर माननीय मुरली आणि माननीय विवेक जाधव.
साई शिवम क्लासेसचे प्राध्यापिका अ, गाडगे मॅडम यांचा सत्कार होत आहे.
त्यातला अत्यंत स्तुत्य उपक्रम हा आहे असं मला वाटतं, कारण I am a teacher, so I am also in this field. Okay, आतापर्यंत बरेच मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, सगळं सांगितलं, विद्यार्थ्यांनी कष्ट घेतलं, पण त्याच्या पाठीमागं पालकांची फार मोठी तपस्या आहे. विद्यार्थ्यांची परीक्षा असते, पण त्याच्याही पेक्षा पालकांची परीक्षा असते. सकाळी सहा वाजल्यापासून, पहाटे पाच वाजल्यापासून विद्यार्थी कुठल्या क्लासला जातो, कुठं जातो, त्याचं आरोग्य जपायचं, त्यातल्या त्यात महिला पालक जास्त स्तुत्य. आणि त्याच्यामध्ये हे विद्यार्थी खूप कष्ट घेतात. सांगितलं मगाशी एका विद्यार्थिनीनं, दहावीचं थोडंसं सोपं असतं, बारावीला जरा अवघड असतं. पण गेली चौतीस वर्ष मी या क्षेत्रात आहे, शिक्षक पेशामध्ये. चौतीस बॅचेस माझ्या हाताखालून गेलेले आहेत. दहावीला एक घटक असतो किंवा एक पॅरेग्राफ असतो, तो एक पाठ म्हणून पंधरा ते सोळा पानांचा बारावीला असतो. त्यामुळं काय होतं, ते इथून पुढं दहावीच्या विद्यार्थ्यांना अकरा बारावीला अजून सोर्स आहे कन्सेप्ट क्लिअर करण्याचा. बारावीच्या विद्यार्थ्यांना कसं आहे, ते पुढं आता त्यांचं टर्निंग पॉइंट आहे आयुष्याचा. दहावीच्या विद्यार्थ्यांनी काय, दहावीच्या तर अकरावीला जातील, कॉलेजला जातील, अजून वेगवेगळी प्रलोभनं पुढं दिसतील, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, कलेक्टर व्हा, अजून काही पवार सरांनी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही क्षेत्रात जा, पण मी एक सांगते, चांगला नागरिक व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, काही व्हा तुम्ही. आणि जिथं जाल तिथं पहिल्यांदा विद्यार्थ्यांना फक्त मला सांगायचंय, पहिल्यांदा आई वडिलांना कधी विसरू नका, ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकलात त्या शाळेला कधी विसरू नका. उंच भरारी अवश्य घ्या, पण जमिनीवर पाय ठेवायला मात्र विसरू नका, कारण पुढं प्रलोभन भरपूर आहे. दोष तुमचा काही नाहीये, म्हणजे विद्यार्थ्यांचा दोष नाहीये, पुढं प्रलोभन आहेत भरपूर.
आज विलासपूर आणि गोळीबार मैदान परिसरातील सर्व गुणवान गुणवंत विद्यार्थ्यांचे या ठिकाणी फिरोजभाई पठाण मित्रसमूहामार्फत त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला. त्याबद्दल सर्वप्रथम मी फिरोजभाई पठाण यांचे आभार मानतो, कारण त्यांनी आपल्या या परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी आणि नेहमीच ते विविध कार्यक्रमाद्वारे आपल्याशी संपर्कात असतात. या ठिकाणी अनेक गुणवंत विद्यार्थी आता दहावी आणि बारावीसाठी अगदी त्यांनी मिळवलेलं हे जे यश आहे त्याचा कुठंतरी आणि त्यांच्या पाठीवरती एक अभिनंदनाचा आणि सत्काराचा एक सोहळा.
तर असे कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप टाकणं, त्यांचं कौतुक करणं ही खरं तर एक वेगळी आगळी गोष्ट आहे. पु ल देशपांडेंनी असं म्हटले की या नद्या सुंदर आहेत, हे डोंगर सुंदर आहेत, पण या सर्वांपेक्षा सुंदर असा माणूस आहे. आणि या माणुसकीचं किंवा त्याचं द्योतक असणारे आपले स्नेही फिरोजभाई हे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात. खरं तर हे कार्यक्रम आयोजित करणार करण्यापाठीमागं खूप कष्ट असतात किंवा खूप ताणतणाव असतात, परंतु ते कोणताच ताणतणाव मानत नाहीत. मध्यंतरी मी म्हटलं, हे सगळं तुम्ही कसं करताय, परंतु ते म्हटले हे करणं उलट मला बरं वाटते, म्हणजे यात मला आनंद मिळतो. आणि अशा आनंददायी व्यक्तिमत्व असणारे फिरोजभाई त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तोही विद्यार्थ्यांचा सत्कार, की जे विद्यार्थी भावी काळात देश घडवणार आहेत, आपल्या घराला घरपण देणार आहेत आणि विशेषतः समाजाला समाज पण देणार आहेत, असेही विद्यार्थी आहेत. इतरांनी कौतुक करणं वेगळं असतं, बाहेरच्यांनी कौतुक करणं वेगळं असतं, पण आपल्या घरच्यांनी कौतुक करणं ही खरोखरच एक मोरपीस फिरवण्यासारखी बाब असते.
या ठिकाणी ते हा अशा प्रकारचा कार्यक्रम चालू होतो आणि त्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं की महिला आहेत, नावं कुणाची माहीत नसतात, परंतु पालक या अर्थानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं अशा प्रकारचे विद्यार्थी घडवणं की सहज मी ऐकलं एका मुलीचं एकच वाक्य की ट्राय टू अंडरस्टँड, आणि तेवढ्यातच मी बसलो खाली की काहीतरी चांगलं चाललंय, समजावून घ्या म्हणते की खरोखर <clears throat> या वयात सुद्धा की एवढं इंग्लिश बोलण्याची याच या व्यासपीठावरून की आमच्यासारखे प्राध्यापक अडतीस वर्ष शिकवून सुद्धा आता शांत आहेत, परंतु तुमच्यासारखे विद्यार्थी तयार होतात आणि या प्रकारे थोडंसं का होईना इंग्लिश चांगल्या पद्धतीनं बोलतात. यातच की परमेश्वराला किती त्या परमेश्वराचेच आभार मानावेत की त्या परमेश्वरानं तुम्हाला ही बुद्धी दिली, ही कुणीही दुसरी देत नसतो. आणि कोणत्या ना कोणत्या माध्यमातून अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम करून या देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आमदार आहेतच, खासदार आहेतच, फिरोजभाई पठाणसारखी माणसं आहेत, निकम मॅडम आहेत, या ठिकाणी बऱ्याचशा महिला आहेत, पाहतो आहे मी की अत्यंत चांगला कार्यक्रम, शिक्षकांचाच फक्त सत्कार नाही केला त्यांनी तर विद्यार्थ्यांचा सत्कार केला. ही अत्यंत आनंदाची बाब आहे माझ्या दृष्टिकोनातून.
मान्यवर आणि फिरोजभाई पठाण यांचं खरंच मनापासून अभिनंदन की विद्यार्थ्यांना एक पाठीवर थाप देणं की यश, तू एक चांगलं यश मिळवलंयस आणि पुढेही तू हे करू शकतोस. आई वडील संस्कारामार्फत किंवा एक मार्गदर्शन त्यांना देतच असतात, परंतु बाहेरची एक थाप, एक जे आपल्यासाठी एक आयडल आहेत किंवा आपल्या परिसरामधले व्यक्ती जेव्हा आपल्याला एक थाप देतात ती खरंच एक कौतुकास्पद असते. परंतु विद्यार्थ्यांबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो म्हणजे पालकवर्ग. एखाद्या विद्यार्थ्याच्या रिझल्टच्या मागे त्याची आई सकाळपासून काम करत असते. इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी सकाळी कुठे ना कुठे तर जात असतो, कॉलेजला, शाळेला. त्याच्या मागे जे बॅकएंड सिस्टीम सगळी चालत असते ती त्याची आई आणि वडील पार पाडत असतात. त्यामुळं आज त्यांच्या डोळ्यातही तेवढाच आनंद आहे जेवढ्या मुलांच्या डोळ्यात आहे. त्यामुळं पालकांचाही मनापासून अभिनंदन की त्यांच्या यशामध्ये तुमचा खरंच मोठा एक वाटा आहे आणि मुलांना ते यश मिळालंय. त्याचबरोबर निवडणुका जस्ट झालेल्या आहेत, त्या निवडणुका पाच वर्षातून एकदा होतात, पण आमच्या या दहावीतल्या विद्यार्थ्यांना हे दोनदा पार करावं लागतं, दोन दोन वर्षांनी, एकदा दहावीला आणि परत दोन वर्ष झाले की बारावीला. त्यामुळं त्यांच्यासाठी खरीच एक मोठी निवडणूक असते की त्यामध्ये यश मिळवण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. की हारलं तर परत उभारता येत नाही. त्या दोन वर्षामध्ये आपले परिश्रम देऊन ते यश मिळवावंच लागतं आणि इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी ते यश मिळवलं आहे, त्यामुळे त्याचा फेट्याचा तुरा एकदम ताट आहे आणि त्यांना मनापासून शुभेच्छा पुढचे यश मिळवण्यासाठी.
चांगल्या मार्कानं सर्व पास झालेले, कोण कमी मार्कानं झाले असेल, कोण जास्त मार्कानं झाले असेल, कोणी नव्याण्णव टक्के, कोणी अठ्ठ्याण्णव टक्के, कोणी शहाऐंशी, सत्तर, साठ, काही असू दे, तुम्ही सगळेजण पास झालाय. मला मागच्या वर्षी बी संकल्पना माझ्या डोक्यात आलती, आपल्या भागातली लोक विलासपूर गोळीबारचे माझी मित्राची मुलं असतील, माझ्या बहिणीची मुलं असतील, माझ्या जवळचे एकदम नातेवाईकांची मुलं असतील. माझी खूप इच्छा आहे हे आपण तुम्हाला पहिल्यांदा सगळ्यांना दिलगिरी व्यक्त करतो, सगळ्यांचीच म्हणजे लहान मुलापासून सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मला अंदाज आला हा कार्यक्रम मी छोटाच का घेतला, हा कार्यक्रम हॉलमध्ये तुम्हाला जेवणासहित घ्यायला पाहिजे होता. पुढच्या वर्षी जे उत्तीर्ण होणार आहेत मुलं आहेत, दहावी बारावीची जी मुलं आहेत, माझ्या विलासपूर गोळीबारच्या सगळ्या मुलांना मी आणि माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले पुढच्या वर्षी ते बी कार्यक्रमाला असतील. जसं सर म्हणले उद्या बारावीचा निकाल लागणार आहे, सर सीईटीचा निकाल लागणार आहे, तर त्यात बी जे उत्तीर्ण होणारे मुलं आहेत त्यांचा बी आपण सत्कार करू. पण या छोट्याप्रमाणे मी सत्कार केला, माझं थोडंफार नियोजन चुकलं, जागा कमी पडली आणि कमी जागा असताना बी तुम्ही सगळेजण वेळात वेळ काढून बसला. काही लोक सहा वाजता आली, काही सात वाजता आली, उशीर झाला. मी तुमच्या सगळ्यांची पहिली माफी मागतो. मॅडमनं सांगितलं, सरांना सांगितलं, सगळ्यांच्यापेक्षा मी खूप शिक्षणात, तुम्हाला सगळ्यांना माहीत असू दे, मी शिक्षणात खूप मागे आहे. मी स्वतः दहावी नापास आहे, पण तुम्हाला मुलांनो मी सांगतो की दहावी नापास स्वतःला माझ्यावर स्वतःच्या इतकं कॉन्फिडन्स आहे, मी काही करू शकतो.
चांगलं वाईट काही शक-, करू शकतो. माझ्या सारखे कुणाच्या प्रसंग येऊ नये. माझ्या खूप माझ्या खूप वाईट वाईट प्रसंग आले, पण माझ्या आई वडील, माझं कुटुंब आणि माझी मित्रमंडळी, मित्रमंडळी कशी असावी तर शिवेंद्र बाबांसारखा असावं. नेता कसा असावा तर शिवेंद्र बाबांसारखा असावा. मी तुम्हाला का लहान मुलांना उदाहरण देतोय, दहावी बारावीच्या मुलांना खास करून ऐकून घ्या. मी दहावी फेल आहे, पण मी तुमचा सत्कार का घेतोय? तुम्ही काहीतरी मोठं व्हावं, तुम्ही आई वडिलांना साथ द्यावी. आई वडीलच आपले सर्व काय घडवतात, ते आई वडील घडवतात. आई वडिलांच्या खिशात रुपया नसला तर त्याची इच्छा असती माझ्या पोरानं ब्रँडेड पॅन्ट घालावी, ब्रँडेड शूज घालावा, ब्रँडेड टी शर्ट घालावं. आता पहिल्यासारखं राहिलं नाही, स्लीपर कोण घालत नाही. आमच्या टायमाला स्लीपर बी आम्हाला मिळत नव्हती, ही तुम्हाला सगळ्यांना माहीत असू दे. नाही, दहा पंचवीस वर्षापूर्वी आम्हाला स्वतःला स्लीपर मिळत नव्हती आणि शाळेत जायला एकच गणवेश असायचा. आता तुम्हाला आई वडिलांची खरंच तुमच्या आत्ता जे सर्व पास झालेले मुलांचं आई वडिलांचे आभार माना, त्यांच्या मार्गदर्शनानुसार चाला, एवढं तुम्हाला सांगायचंय. आई वडील आहेत तर सगळं आहे. माझे बी आई वडिलांनी खूप कष्ट केलंय. माझे वडील स्वतः ट्रक ड्रायव्हर होते, त्याच्यानंतर मी भरारी घेतली, पण मला चांगले मित्र मिळाले, चांगली संगत मिळाली. चांगली संगत मिळाली तर माणसांची प्रगती होती. तुम्ही वाईट संगतीत राहाल, वाईट माणसांच्या बरोबर राहाल, तुमचं नेचर, तुमचं वागण्याची पद्धत सगळी बदलत असती. आई वडिलांना किती सांगितलं तुम्ही म्हणणार नाही माझा मित्र हुशार आहे, माझा मित्र सांगेल तसंच मी करणार. नाही, तुम्ही आई वडिलांचं ऐका. तुमच्यातला इथं जमले जमलेले ऐंशी एक मुलं असतील, नव्वद एक असतील, कुणीतरी कलेक्टर व्हायला पाहिजे, कुणीतरी आय जी व्हायला पाहिजे, कुणीतरी एस पी व्हायला पाहिजे, कुणीतरी तहसीलदार, प्रांत ह्या पोस्टला जावा. मी का तुम्हाला उद्देश करतोय, मी सर तुमच्यापेक्षा सगळ्यांच्या तुम्ही सिनियर आहे सर, मी का उद्देश करतोय, काही गोष्टी माझ्या डोक्यात त्यांच्या जात्याल आणि मी का सांगितलं एवढं, मी स्वतः दहावी नापास आहे, पण तुम्हाला मी का उद्देश देतोय, करायची तुमच्या धमक असली तर तुम्ही काही करू शकता, करायची धमक पाहिजे. आणि मला खात्री आहे, मी जसं म्हणतो ना विलासपूर गोळीबार मैदान मी सिंगापूर करून दाखवीन, मला माहिती आहे माझा नेता माझ्या बरोबर आहे आणि मी करू शकतो. आपल्यात गट्स पाहिजेत तर तुम्ही करू शकता. त्यामुळं तुमच्यातलं कोणतरी, मी वयस्कर होईन, अजून दहा वर्षांना मी म्हातारा होईन, साठ वर्षाचा होईन, पण तुमच्यातलं कोणतरी आय जी व्हायला पाहिजे, कोणतरी कलेक्टर व्हायला पाहिजे. जेव्हा बी तुमचा मी चांगल्या हॉलला सत्कार करीन, तुम्ही निश्चय करा आपल्याला चांगल्या पोस्टला जायचंय, आपल्या आई वडिलांना साथ द्यायची, ही खूप तुम्ही सगळ्यांना निश्चय करायला पाहिजे.
तुम्ही एवढ्या संख्येनं आला. मी शिवेंद्र बाबांच्या नेतृत्वात काम करतो, हे मी त्यांचं कौतुक करत नाही. नेता आणि मित्र असावा तो शिवेंद्र बाबांसारखा. आता जी शिवेंद्र बाबांचे सर्व मित्र जी बघताय तुम्ही, सातारकरांना सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांची आर्थिक परिस्थिती, माझा मित्र कसा आहे, माझ्या मित्रांच्या घरातली कशी आहेत, कोण आजारी आहे कोण नाही, असा कुठलाही नेता करत नाही. पण माझा नेता हे एवढं बारीक लक्ष देतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घराच्या आई वडिलांना तुम्हाला ऐकायलाच पाहिजे. तुम्ही आता काय काय मुलं म्हणले असतील, मी दहावी पास झालो, मला आयफोन पाहिजे, मला ते एस काय mobile S twenty two, S twenty four हे सगळे पाहिजे. अरे बाबांनो, तुम्हाला सगळे देत्याल, पण तुम्ही आई वडिलांशी प्रामाणिक राहावा. आजकालचा जमाना वेगळा आहे. मोबाईलमुळं खूप अडचणीचा काळ झालाय. मोबाईलमुळं माणूस पहिला आरोपी सापडत नव्हता, गुन्हा केला तर माणसं सापडत नव्हती. आता मोबाईलमुळे सगळं कळतं. पण तुम्हाला मी का उद्देश देतोय, आई वडील घेत्याल, आई वडील हळूहळू घेत्याल. काय आई वडिलांची परिस्थिती नसती, कुणी वाईट वाटून देऊ नका. काय आई वडील एम I D सीत कामात असतात, काय आई वडील मजुरी करतात, काय आई वडील ऑफिसर असतात. सगळ्यांची एकसारखी परिस्थिती नसती. माझ्याकडे बी मी साताऱ्यात आलो, माझं गाव आता स्टेशन आहे, माझ्याकडे स्वतःकडं मी समर्थ मंदिरला राहायचो होतो, चालत समर्थ मंदिर ते एस टी स्टँडला जेवायला जायचो, एकदाच जेवायचो. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आई वडिलांना दुखू नका, आई वडिलांच्या बरोबर राहा. आणि तुमच्यातलं हात वर करून सांगायचं कोण कोण कलेक्टर होणार आहे, कोण आय जी होणार आहे, कोण डॉक्टर होणार आहे, कुणीतरी व्हा. मीच हे सगळे सर साक्षीला आहेत. मी स्वतः तुमचा शिवेंद्र बाबा असत्याल, शिवेंद्र बाबा मंत्री होत्याल, अजून कोणतरी होईल. चांगल्या मंत्र्यांना तुमचा सगळ्यांचा हॉलमध्ये जेवण देऊन अख्ख्या विलासपूरला आणि गोळीबारला मी तुमचा सत्कार घेईन. माझी ही इच्छा आहे. आपल्यातला कुणीतरी आता इथं बसलेले कुणीतरी चांगल्या पदावर जावं, मोठ्या पदावर जावं, कुणीतरी नाही सगळ्यांना जावं. तसं तुम्ही सगळ्यांना प्रयत्न करा. मला तुम्ही संधी बोलायची दिली, मी जास्त बोललो, पण तुम्हाला बोलणे गरजेचं आहे. फक्त कॉन्फिडन्स ठेवा, मी करू शकतो, कुठलीही गोष्ट करणार आहे आणि करू शकतो, एवढं डोक्यात ठेवा. आपण चांगल्यापैकी तुम्हालाही करू. चा-, इथून पुढे बी तुम्ही आता कारण दहावीला आहेत, बारावीला जाणार आहेत, बारावीला तुमचा यो फिरोज काका तुम्ही सांगाल ती नव्याण्णव जो मार्क टक्केवारी पाडल. आता मार्क पडतात, पहिला आमच्या काळात साठ साठ टक्के, तीस टक्के, म्हणजे पस्तीस टक्के झालं तरी माणूस खुश व्हायचा. तुम्हाला आता कसं नव्याण्णव पॉईंट पाच, नव्याण्णव पॉईंट आठ असे मार्क पडतात. पहिली गोष्ट होती, काकींना माहिती आहे, पहिल्याची गोष्ट वेगळी आहे, आत्ताची गोष्ट वेगळी आहे. पण कुणीतरी नव्याण्णव टक्के मार्क पाडा. मी तुम्ही सांगाल ती तुमचा काका म्हणून, तुमचा एक छोटासा मामा म्हणून तुम्ही काही सांगाल ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तुम्ही गाडी मागा, तुम्ही मोबाईल मागा, पण नव्याण्णव टक्के सगळ्यांनी मार्क काढायचे. एवढी माझी आणि माझी द्यायची दानत आहे. मी करू शकतो सर, करू शकतो ना? हा, मला लय खूप इच्छा आहे माझ्या विलासपूरची, माझ्या गोळीबारची लोक, माझ्या गोळीबारची माणसं हे खुश राहावं. कुणी आजारी पडला तरी मी लक्ष देतो, कुणाचाही अडचणीचा काळ असला तरी मी लक्ष देतो. तसंच तुम्ही दहावी बारावीतले मुलांनो, तुम्हाला मी शिवेंद्रराजे मित्र समूहाच्या वतीनं आणि स्वतः शिवेंद्र बाबांच्या वतीनं, स्वतः वेदांतिका राजेंच्या वतीनं आणि माझ्या विलासपूरच्या सर्व माझ्या माता भगिनी, माझे सर्व तरुण मित्र, सर्व ज्येष्ठ यांच्या वतीनं पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि माझे दोन शब्द काय चुकले असतील, कुणाला आई वडिलांना वाईट वाटले असतील, कुणाला मुलांना वाटले असेल, तुमची मी सगळ्यांची क्षमा मागतो. पण परत एकदा लक्षात ठेवा, तो फिरोज काका तुमचा चांगला सत्कार करेल, तुमचं तुम्ही सांगाल तिथं जेवण देईल आणि नव्याण्णव टक्के जो मार्क पाडल, विलासपूरचा कुणी असू दे, विलासपूर गोळीबारचा कुणी असू दे, त्यानं सांगायचं मला फिरोज काका गाडी घेऊन दे, मला मोबाईल दे, काही सांगा, मला फॉरेनला जायचंय ते बी मी तुम्हाला देतो. फक्त माझ्या विलासपूरची लोक, माझ्या विलासपूरची मुलं काहीतरी व्हायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. ईश्वरचरणी मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो तुमचं इथून पुढं आयुष्य सगळ्यांचं चांगलं जावं. आणि खूप उशीर झाला, तुम्ही चांगल्या संख्येने आला. पुढच्या वर्षी मी चांगला कार्यक्रम हॉलमध्ये घेईन, तेव्हा जेवण बी ठेवेन. आता अल्पफार <clears throat> ठेव ठेवलाय, आपण सगळ्यांना घ्या. त्याच्यानंतर आपण ज्याला त्याला जे नाव.